उजनी धरणाचे सायंकाळची अपडेटची उत्सुकता सर्वांनाच लागली असेल. सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये दौंडकडून येणारी जी आवक होती ती कमी झाली आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. उजनी धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस होत आहे. या पावसाचा फायदा उजनीला होत आहे. सोमवारी चौपन्न मिलीमीटर पावसाची नोंद उजनी धरण क्षेत्रात झाली होती. मंगळवारी आणि बुधवारी देखील चांगलाच पाऊस झाला. मागील दहा दिवसात तीनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणातील एकूण पाणीसाठा हा सत्तर पूर्णांक एकोणसाठ टी एम सीवर पोहोचला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा सहा पूर्णांक त्र्याण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरणात येणारी जी आवक होती ती कमी झाली आहे. सकाळी चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेकनं पाणी जमा होत होते. यात आता संध्याकाळी घट झाली आहे. सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार तेवीस हजार पाचशे एक क्युसेकने पाणी जमा होत आहे. म्हणजे सकाळच्या तुलनेत सायंकाळी अकरा हजार क्युसेकनं आवक घटली आहे. उजनी धरण सध्या बारा पूर्णांक त्र्याण्णव टक्क्यावर भरलं आहे.